त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे हे केंद्र सरकार दरवर्षी सहा हजार रुपये जर शेतकऱ्याला देत असेल तर साधी गोष्ट त्यांनी सांगितली होती की जर वर्षाला एक लाखाचं खत शेतकऱ्याला लागत असेल, आता किती टक्के त्याच्यावर जीएसटी मला वाटतं थोडी कमी केली आहे तर पाच टक्के आहे, पण नाहीतर अठरा टक्के जीएसटी खतावरती होती. म्हणजे काय, एक लाखाचं खत विकत घेतलं तर अठरा हजार रुपये त्या खतापायी, खतापोटीच, खताच्या रकमेतूनच सरकारकडे जमा होतात आणि अठरा हजार कोटीतून सहा हजार कोटी तुम्ही देणार म्हणजे बारा हजार हे आमचेच तुमच्याकडे बाकी आहेत.
क्या बोला तूने?
अठरा हजार कोटीतून सहा हजार कोटी तुम्ही देणार म्हणजे बारा हजार हे आमचेच तुमच्याकडे बाकी आहेत.
आणि वीज बिल माफ करा म्हटल्यानंतर मला आठवत आहे जुन्या गोष्टींची, जुन्या एका गोष्टीची आठवण झाली. माझ्यासोबत आज नाना पण आहेत, जितेंद्र आहेत. त्यावेळेला तुमचं सरकार होतं आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी संभाजीनगरला जाहीर मागणी केली होती किंवा आपण असं जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना वीज बिल माफ करू. तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे होते, ते तत्कालीन होते आणि त्यांनी तत्काळ ती मागणी मान्य करून ते तत्कालीन होते आणि त्यांनी तत्काळ ती मागणी मान्य करून निवडणुकीच्या आधी शून्य रकमेची बिलं ही शेतकऱ्याला द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार आलं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि निवडणूक झाल्यानंतर महिनाभरानंतर दामदुपटीने वीज भरणा करा नाहीतर तुमचं कनेक्शन कापून टाकू ही दरडावणी सुरू झाली. विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि निवडणूक झाल्यानंतर महिनाभरानंतर दामदुपटीने वीज भरणा करा नाहीतर तुमचं कनेक्शन कापून टाकू ही दरडावणी सुरू झाली. मला असं वाटतं तशीच ही थोडीशी गोष्ट दिसते.